नमस्कार. हो काही कडबा आहे बघा. ए ह्यांचा कडबा इकायचा आहे. किती किती आहे कडबा नेमका? कडबा किती आहे?
काय बा बा सातशे आठशे.
एक आठशे कडबा आहे बघा, आठशे. तर आता सध्या मोडायला लागले ते, ह्यांचं मोडायचं झालंय, थोडं राहिलंय. तर कडबा इकायचा ह्यांचा, आठशे कडबा आहे बघा. ज्यांना पाहिजे मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हम्म.
Mobile number.
Mobile नंबरवर काय करायचं?
अहो म्हणजे इथं बघा येते नी, तुम्ही कुठं हाय का हाय विचारते नी फोनवरनं तर.
हाय गिऱ्हाईक मनाने येत आहे.
अहो गिरायक म्हणा नाही, दुसरं बी गिरायक पाहिजे ना.
दुसरं काय आता, ब- एक दोन बघून गेले की ना.
बघून गेले ती काय?
हा, मग त्यांना काय पण.
हा हा तरी बी असू द्या, त्याला काय दुसऱ्यांना तुम्हाला जा जास्त पैशाने कुणी आलं तर देऊन टाकू त्यांना.
हां हां हा हा हा.
बरोबर आहे का नाही? मग नंबर सांगा बरं तुमचा.
नव्याण्णव साठ झिरो सहा
नव्याण्णव साठ झिरो सहा
हां झिरो सहा अडतीस एकोणचाळीस.
अडोतीस एकोणचाळीस. किती नंबर? नंबर सांगा अजून एकदा.
नव्याण्णव साठ झिरो सहा हां अडतीस एकोणचाळीस.
नव्याण्णव साठ झिरो सहा अडोतीस एकोणचाळीस. ह्यांचा मोबाईल नंबर आहे. ह्यांचं आडनाव आहे जगताप, गाव कुर्डू.
हम्म.
तरी ज्यांना कडबा पाहिजे असन तर यांच्या मोबाईल संग संपर्क साधा.
हम्म.
म्हणजे त्यांच्या इथं पिंडी बघा चांगली आहे बघा मोठी. आणि कडबा बागायतीच आहे बघा, ही अजून बागायतच ना.
हां हां.
हो काय अशा प्रकारे पिंडी आहे बघा मोठी. तर ज्यांना पाहिजे, ह्याची उंची वगैरे अशी आहे, तर त्यांनी यांच्या मोबाईलला संपर्क साधा. आता ज्वारी मोडतात ती, आता चालू आहे त्यांचं ज्वारी मोडायचं झालं, थोडं राहिलंय.
हम्म.
जेव्हा काही मोडायला लागले तर नमस्कार, ज्यांना पाहिजे त्यांनी संपर्क साधा.